नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न होणार. छत्रपती संभाजी महाराज यांचा सालाबादप्रमाणे सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी तुळापूर येथे तीनशे एकोणचाळीसावा राज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष शिवाश्री प्रदीप मिसाळ पाटील म्हणाले,
जय जिजाऊ. शिवपुत्र शंभूराजे राज्याभिषेक ट्रस्ट पुणे यांच्या वतीनं तुळापूर या ठिकाणी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी नऊ वाजता छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे एकोणचाळीसावा राज्याभिषेक सोहळा अगदी मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होत आहे. इंद्रायणी भीमाच्या संगमावरती औरंगजेबाने संभाजी महाराजांना हलहल करून मारले, त्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या देहावरती सुवर्ण मुद्रांचा अभिषेक सोहळा या ठिकाणी श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार नितेश राणे, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, विकासांना पासलकर, राष्ट्रसेवा समूहाचे राहुल भाऊ पोकळे, त्याचबरोबर तुळापूर नगरीचे सरपंच गणेश पुजारी, माजी सरपंच रुपेश शिवले आणि उपसरपंच राहुल राऊत या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा देखना सोहळा संपन्न होतोय. त्याचबरोबर शिवपुत्र शंभूराजे राज्याभिषेक ट्रस्टच्या वतीनं प्रतिवर्षी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा पुरस्कार देऊन त्या ठिकाणी गौरव करण्यात येतो. या वर्षी देखील अशाच मान्यवरांचा गौरव या ठिकाणी करण्यात येतोय. छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ महाराष्ट्रभर लढा उभारणारे ॲडव्होकेट गजेंद्र दांगट यांना सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना पुरस्कार देऊन गौरव गौरव करण्यात येणार आहे. त्याचबरोबर स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील छत्रपती शिवरायांची भूमिका साकारणारे अतिशय उत्कृष्ट कलाकार शंतनू मोघे यांचा देखील शिवगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तसेच सांगोल्याचे ज्योतिर्लिंग उद्योग समूहाचे संस्थापक चेतनसिंह उर्फ बाळासाहेब केदार सावंत यांचा देखील युवा उद्योजक म्हणून गौरव करण्यात येणार आहे. आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेती नॅशनल कबड्डीपटू स्नेहल शिंदे हिचा देखील क्रीडा क्रीडा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. आणि दत्ताआबा गायकवाड आणि सचिन जाधव यांचा देखील विशेष सन्मान करून त्या ठिकाणी गौरव करण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य लाखोंच्या संख्येने शिवशंभू भक्त त्या ठिकाणी उपस्थित राहतात. हा देखणा सोहळा पाहण्यासाठी, दाखल्या धन्यास मुजरा करण्यासाठी मी सांगोला तालुक्यातील तमाम शिवशंभू भक्तांना आवाहन करतो की आपण सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी नऊ वाजता तुळापूर जिल्हा तालुका हवेली जिल्हा पुणे या ठिकाणी उपस्थित राहावे.
Shubham Aivale, T V seven news, Sangola.